नमस्कार मित्रांनो खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे आणि या चॅनलवरती हा चॅनल खरे तर शेतकरी बांधव शेळीपालन यांच्यासाठी सुरू केला होता. परंतु याच्यामध्ये जेव्हा मी काही पुण्याला असतो त्यावेळेस मी तिकडचे पण व्हिडिओ टाकत असतो. तर मुख्य उद्देश तर हा शेळीपालन बांधवांना त्याच्याबद्दल माहिती देणे वगैरे हे सर्व आहे. तर इथेच साईडला आमचे शेड आणि शेडच्या साईडलाच अगोदर इथे डाळिंब होती. तर डाळिंब काढून आम्ही आता इथं मका वगैरे लावलेले आहे. तर हे मक्याची हाईट जर बघितली तर माझा हात इथं आहे आणि म्हणजे एवढी मोठी मका झालेली आहे. हायटेड एकदम मकेनं कणसं वगैरे असे टाकलेले आहेत. तर ह्याच मकेमधून आम्ही काही शेळ्यांसाठी वैरण वगैरे काढतोय. तर ही मला वाटतं एक दीड दोन एकर मका असेल आणि इकडेच आमचा गाडा वगैरे. तर मित्र हो रोज आपल्याला एवढी वैरण शेळ्यांसाठी लागते. आमच्या ह्या शेळ्या जवळपास शंभर ते दीडशे शेळ्या आहेत. तर इथे जर वैरण बघितली तर वरती आहे गिनीगोल आणि त्याच्याखाली आहे हा हा काय म्हणतात चारा सुबाबळ चारा. तर काही चारा थोडासा पुढे गेला त्यामुळे तुम्हाला इथे शेंगा वगैरे लागलेल्या दिसतील. आणि एवढं हे. तर हे सर्व काही आम्ही जे आणतोय ते गाड्याच्या थ्रू आणतोय. तर हा गाड्यावरती जर सामान तुम्ही जर व्यवस्थित ठेवला तर हा गाडा एकट्या व्यक्तीला सहजपणे ओढता येतोय. तसेच शेडच्या साईडलाच आम्ही असे काही फळं वगैरे लावले तर हे पेरूचं झाड आहे. आणि त्याचं पेरू एकदम चविष्ट वगैरे लागतात. तर हा आमच्या घराच्या साईडचा व्ह्यू इकडे दोन म्हशी तिकडेच आमचा ट्रॅक्टर वगैरे. हे आमचं शेडचं व्ह्यू. तर चला शेडमधून मी डोर ओपन करून आत आलेलो आहे. आणि सर्व शेळ्या आता वाट बघत आहेत. तर इथे आम्ही गाडा आणून इथून यांची कुटी वगैरे केली जाते. आणि त्याच्यानंतर शेडमध्ये हे सर्व शेळ्यांना चारा वगैरे टाकला जातो. तर सध्या सर्व शेळ्या गवत खात आहे ती संध्याकाळची साडेपाच वाजलेली वेळ आहे. आणि <clears throat> हेच गवत दुपारी तीन चार वाजता पण एकदा टाकलं जातं किंवा सकाळी पण एकदा टाकलं जातं. तर वेगवेगळ्या कप्प्यामध्ये वेगवेगळी करड आहेत. तर बऱ्याच बांधवांचा परत एकदा प्रश्न की शेडची साईज वगैरे किती? तर शेडची साईज आहे लांबी एकशे वीस फूट आणि रुंदी आहे एकशे नव्वद. तर हे मधून गव्हाणी केलेले आहेत. तर हे गव्हाणी आहेत ते तिथे जे पांढरं बोकड उभं आहे तिथपर्यंत पासून इथपर्यंत म्हणजे हे गव्हाणे वीस फुटाचे आहेत तर दहा बाय दहाचे आहे. आणि मधून जर हे बघितलं तर इथून तो गाड आहे तो व्यवस्थित जायला पाहिजे एवढं अंतर तुम्ही ठेवायला पाहिजे. आणि हे जे काही गव्हाणे आहेत त्याच्यामधून तुमचं एक कॅरेट व्यवस्थित जायला पाहिजे. तर शेडचा खर्च बघितला तर आम्हाला शेड बनवायला आम्ही पाच लाख रुपये खर्च येतो आहे आम्ही ओल्ड मटेरियल वगैरे यूज केलं होतं बोरवेलच्या पायपा वगैरे हे ते. तर त्याच्यामुळे आम्हाला स्वस्त पडलं. परंतु हे जे काय हे वरचे पत्रे आहेत ते एकदम हाय क्वालिटीचे आहेत आणि त्याचा जास्त खर्च येतो आहे किंवा जे काय बीम वगैरे जे टाकलेले आहेत शेडसाठी त्याचाही खर्च जास्त येतो.
तर दुसरा बांधवांचा प्रश्न असतो की शेळ्या कोणत्या आहेत? तर आमच्याकडे शेळ्या ज्या आहेत ते बिटल टाईपचे आहेत. हे जर बोकड बघितला तर हे मोस्टली बिटल टाईपचं आहे. तर जास्त करून आमच्याकडे शेळ्या बिटलच्याच क्रॉस केल्या जातात. तर त्याच्या अगोदर आमच्याकडे काही उस्मानाबादी शिरोही तसेच देशी किंवा गावरान शेळ्या तशा पण शेळ्या आहेत. तर आम्ही वेगवेगळ्या व्हरायटी ठेवतो आणि कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे त्यांचं हे केलं जातं आहे तर बऱ्याच बांधवांना वाटेल की शेड जर आता घाण झालेला आहे किंवा खूप शेळ्यांच्या लेंड्या वगैरे पडलेल्या आहेत. तर मित्र हे आम्ही शेड सकाळी एकदा स्वच्छ करतो आणि संध्याकाळी एकदा. म्हणजे आता थोड्या वेळाने आम्ही एकदा परत हे क्लीन करतो. तुम्ही जेवढं शेडमध्ये स्वच्छता ठेवाल तेवढं तुमचं शेळ्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि त्यांची तब्येत पण व्यवस्थित राहील. तसेच जर इकडे तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे खूप काही कोंबड्या दिसतील आणि यावेळेस आमच्याकडे कोंबड्यापेक्षा जास्त करून कोंबडे झालेले आहेत. तर आम्ही काय केलं की एका मोडनिंबच्या बाजारातून राजगिरी का कुठल्या तरी टाईपचे कोंबड्याचं हे आणले होते एक दहा बारा पिल्ले. तर आम्ही पण अगोदर देशी कोंबड्या पाळत होतो पण त्यांचे काय वजन वगैरे जास्त काय वाढतच नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही ते कोंबड्या आणले ना तर हे हे जे कोंबडे आहेत ते फक्त चार ते पाच महिन्याचे आहेत आणि हे जर बाहेर मागितलं तर आठशे रुपयाला एक कोंबडा जातो तो दोन किलो कोंबडा सहज भरतो. आणि यावेळी सगळे कोंबडेच आहेत. आता जर इथं बघितलं तुम्ही पुढे तर तुम्हाला हे सगळे कोंबडेच दिसतील बऱ्यापैकी तर. तर असं केलेलं आहे. म्हणजे इकडे एक दाखवतो की इथं कंटिन्यू एक पिल्लाचे कोंबडीचे एक पिल्लं बसले असतात वीस अंड्याचे. आणि म्हणजे बाहेर तर आम्ही कोंबडी तो किंवा घरी पण हे एकदम देशी गावरान कोंबडे वापरले जातात. तर हे आहे कोंबड्याचे म्हणजे हे इथून जर पिल्ले बघितले तर वीस तीस पिल्ले सहज आहे त्याच्यामध्ये. तर असं शेळीपालन प्लस कोंबडे. तर शेडच्या जर बाहेरनं जर बघितलं तर आम्ही कम्प्लिटली शेडच्या बाहेरून हे झाडे लावलेले आहेत. जेणेकरून सावली वगैरे राहावी तिथं मेंटेन राहावं. पलीकडे जर हे बघितलं तर तिकडे झाडे दिसतील तुम्हाला. तुतीची वगैरे झाडे आंब्याची झाडे वगैरे आहेत तिकडे. आता संध्याकाळची वेळ झाल्यामुळे कोंबड्या बसायला लागले तर सध्या दिवाळी संपून जसं आज तीन का चार नोव्हेंबर आहे दिवाळी संपलेली आहे. म्हणजे इथे अचानक आला तर पाऊस पण येतो त्यामुळे आमची मका वगैरे पण झालेली आहे तर त्याचं हे वैरण वगैरे आणून शेडमध्ये आम्ही ठेवलेले आहे. तर मित्र बऱ्याच जणांना वाटतं की मी तोच तो व्हिडिओ परत बनवतो किंवा हे तर दुसरं मी काय बनवणार? किंवा बऱ्याच बांधवांना कधी कधी यूट्यूबचा व्हिडिओ जात नाही किंवा बरेच जण नवीन येतात तर त्यांच्यासाठी परत एकदा हे व्हिडिओ. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मी ते पिवळ्या कलरचं काय केलेलं आहे? तर मित्र हे आहे आता थंडी सुरू झालेली आहे. तर थंडीपासून शेळ्यांची सुरक्षितता व्हावी. त्याच्यासाठी हे पडदे आम्हाला संध्याकाळी खाली सोडावे लागते नाहीतर करडांच्या पिल्लांना इथं सर्दी वगैरे होऊ शकते आणि बऱ्याच आजारापासून त्यांना वाचवता यावं म्हणून हे करावं लागते कारण एकदा जर इकडे थंडी सुरू झाली तर खूप भयानक थंडी पडते मित्र.
आणि शेळ्यांचे पिल्लं मोस्टली त्याच्यापासून आजाराला बळी पडतात. तर त्याच्यासाठी ते करावं लागलेलं आहे. दुसरा बांधवांचा प्रश्न असतो की आम्ही याच्यातून कसं उत्पन्न काढतोय कसं विकतोय? तर आम्ही मित्र ह्याच्यातून चारशे रुपये किलो चारशे साडेचारशे रुपये किलोने आम्ही बोकड विकतो तर पाटर तीनशे ऐंशी रुपयेच्या किलोने विकतो. आणि तुम्ही जर शेळ्यांचे व्यवस्थित संगोपन केले एक शेळीनं दोन पिल्ले जर दिले तर तुम्हाला आठवड्याला दोन ते तीन बोकडे किंवा पाटरं आरामशीर विकता येतात. आणि तुमचं जर घरच्या घरी सर्व काही असेल म्हणजे तुमची थोडी काम करायचे हे असेल कारण हे जे आहे तर मार्केट तुमचं कधी खाली जात नाही फक्त उत्पन्न येतं. शेळ्यांच्या खाण्यामध्ये तुम्ही अवश्य गवत वगैरे इन्क्लूड करा आणि बाकीच्या पण सर्व गोष्टी जेणेकरून तुम्हाला हे होईल. आणि काम करताना आनंद घ्या. सुरुवातीला लगेच अपेक्षा करू नका की लाख दोन लाखाचं उत्पन्न घ्याल वगैरे हे ते. तर थोडासा संयम ठेवा. एका शेळीच्या पिल्लाचे तीन शेळ्या करा तीन चार सहा नऊ दहा पंधरा असं करा. अचानकच एकदम शेळ्या आणू नका कारण कधी कधी शेळ्या आजारी पडल्या किंवा तुमची जर इच्छा नाही झाली तर तुम्हाला याच्यामध्ये लॉसला खूप फेस करावं लागेल. ही माझी विनंती. तर मित्र व्हिडिओला शेअर लाईक सबस्क्राईब करा. बाकीच्यांनी जर व्हिडिओ टाकला तर त्यांना एक एक लाख व्ह्यूज येत आहेत. माझ्या व्हिडिओचे फक्त हजार दोन हजारच्या वर काय व्ह्यूज जायना झाले. तर तुम्ही जर तो व्हिडिओ शेअर केला तर मला व्हिडिओ बनवायची एक प्रेरणा मिळेल आणि एक चांगलं वाटेल की काहीतरी एक चांगलं जेन्युन कंटेंट बनवत आहे. तर मी हा व्हिडिओ इथे समाप्त करतो. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या शेतातील वगैरे सर्व काय दाखवतो की मका कशी केली लागवड कशी केली किंवा आमच्या तिकडे जे पलीकडे आहे शेत वैरण वगैरे सुबाबळ वगैरे त्याच्यातून नाही दुसरा डाळिंब वगैरे तर त्याच्यातून आम्हाला इन्कम सोर्स वगैरे कसं येतोय आणि काय. तर ठीक आहे मित्रांनो चला बाय बाय.